घेसी तेव्हा देसी ऐसा असेसी उदार. म्हणजे काय, तर आपल्याकडून काही घेतल्याशिवाय तोही आपल्याला काही देत नाही. आता भगवंताचा बालमित्र सुदामदेव, सुदामदेवाकडून भगवंतांनी मुठभर पोहे घेतले, त्यानंतरच त्यांना सोन्याची नगरी दान दिली. स्वतःची बहीण जिला मानत होती अशा असणाऱ्या द्रौपदी माता, द्रौपदी मातेकडून एक भाजीचं पान घेतलं आणि त्यानंतर त्यांना पर्वता एवढं अन्न दिलं. काय झालं होतं हो त्यावेळेस बघा, दुर्वास ऋषी द्रौपदी मातेंच्या आश्रमावरती जेवण करण्याकरिता आल्याच्या नंतर दुर्वास ऋषी म्हणू लागले, द्रौपदी माते खूप भूक लागली आहे हो, काहीतरी अन्न ग्रहण करण्यासाठी असेल तर आम्हास द्या. असं म्हटल्याच्या नंतर द्रौपदी माता म्हणाल्या, रात्रीचे दोन प्रहर उलटून गेलेले आहेत, तुम्ही अगोदर स्नान करा, कारण स्नान केल्याशिवाय तुम्हाला भोजन ग्रहण करता येणार नाही. दुर्वास ऋषी स्नान करण्याकरिता गेले, घरामध्ये अन्नाचा कणही नव्हता. द्रौपदी माता श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचा धावा करू लागल्या. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
वेळ का सखया लावियेला हो, वेळ का सखया लावियेला,
वेळ का सखया लावियेला हो, वेळ का सखया लावियेला.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
वेळ का सखया लावियेला हो, वेळ का सखया लावियेला,
हा वेळ का सखया लावियेला हो, वेळ का सखया लावियेला.
टाळी टाळी.
लावियेला.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला, असा धावा करू लागल्या. श्रीकृष्ण भगवान परमात्मा त्या ठिकाणी प्रगट झाले. प्रगट झाल्याच्या नंतर श्रीकृष्ण भगवान परमात्माच द्रौपदी मातेला मागणं मागू लागले की मला देखील खूप भूक लागलेली आहे, काही अन्न असेल तर मला ग्रहण करण्याकरिता द्या. त्यावेळेस द्रौपदी माता म्हणाल्या, काय चेष्टा लावली रे भगवंता, दुर्वास ऋषींना अन्न ग्रहण करण्यासाठी माझ्या घरामध्ये थोडेही अन्न शिल्लक नाही आणि तू मला अन्न मागितल्यावर कसं जमायचं. त्यावेळेस भगवंत म्हणाले, घरामध्ये थोडंफार काहीतरी शिल्लक असेल ना. त्यावेळेस त्या म्हणाल्या, काहीच शिल्लक नाही, ही सूर्याची थाळी आहे, ती सुद्धा धुवून पालती घातल्याच्या नंतर तिच्यातही परत अन्न उत्पन्न करता येत नाही. तर भगवंताने एवढी मोठी सृष्टी निर्माण केली, एवढं मोठं जग निर्माण केलं, त्या भगवंताला एक भाजीचं पान निर्माण करणं काय अशक्य होतं का हो? भगवंताने त्या सूर्याच्या थाळीच्या खाली एक भाजीचं पान निर्माण केलं आणि द्रौपदी मातेला सांगितलं की ते सूर्याची थाळी वर कर, काही का होईना त्यामध्ये असेल. द्रौपदी मातेने ती थाळी वरती केली. थाळी वरती केल्याच्या नंतर त्यामध्ये एक भाजीचं पान सापडलं. द्रौपदी माता म्हणाल्या, भगवंता एवढं भाजीचं पान यामध्ये आहे, भगवंत म्हणाले भाजीचं पान चालेल मला. भगवंताने भाजीचं पान खाल्लं आणि विश्वतृप्तीचा ढेकर दिला. महाराजांनी संकल्प सोडला, या ठिकाणी जेवढेही पदार्थ उत्पन्न होतील त्याचे पर्वता एवढे ढिगाव होऊ दे. म्हणजे या याच्यातून सांगायचंय काय की भगवंताचा स्वभाव असा आहे, आपल्याकडून काही घेतल्याशिवाय तोही आपल्याला काही देत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग गेले सहा दिवस झाले तुम्ही या ठिकाणी भगवंताची सेवा करता, मग त्याच सहा दिवसाचं फळ तुम्ही आज मागा, कारण आजचा हा दिवस मागणीपर आहे, म्हणजे भगवंताकडे मागणं मागण्याचा दिवस आहे. पण एक मात्र लक्षात घ्या की कुणाकडं काय मागावं याची सुद्धा मान-, हे सुद्धा माणसाला कळायला पाहिजे. उदाहरण देते बघा, गावामध्ये एक व्यक्ती इतका हनुमंतरायाचा भक्त, इतका हनुमंतरायाचा भक्त की गावामध्ये कुठल्याही दिवशी भजन असू द्या, हा हनुमंतरायाचेच अभंग म्हणणार, हनुमंतरायांचंच गाणं म्हणणार. असं म्हटल्याच्या नंतर हनुमंतराय एके दिवशी त्याला प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्याच्या नंतर हनुमंतराय म्हणाले, माग म्हणे तुला माझ्याकडून काय मागायचं ते. त्यावेळेस हा म्हणाला, भगवंताच्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे, फक्त एक गोष्ट मात्र करून द्या, माझं तेवढं लग्न करून द्या म्हणे. हनुमंतराय स्वतःच ब्रह्मचारी. हनुमंतराय म्हणाले, मी स्वतःच ब्रह्मचारी आहे, पण बघ तू माझं एवढं नामस्मरण केलंय तर मी तुला नाराज करणार नाही. तू एक काम कर म्हणे, तू आमच्या गुरुकडे जा. तर हनुमंतरायांचे गुरु कोण? तर प्रभू श्री रामचंद्रांकडे जा, ते निश्चितच तुझं लग्न लावून देतील. त्यावेळेस तो भक्त म्हणाला की प्रभू, मला प्रभू श्री रामचंद्र ओळखतील कशी म्हणे. त्यावेळेस हनुमंतराय म्हणाले, आपलं लेटर पॅड त्यांच्याकडे घेऊन जायचं, सही शिक्का घेऊन जायचं आणि सांगायचं की हनुमंतरायाने आम्हाला पाठवलेलं आहे. गेला भक्त प्रभू श्री रामचंद्रांकडे गेला. प्रभू श्री रामचंद्राने लेटर पॅड वाचलं. लेटर पॅड वाचलं, प्रभू श्री रामचंद्र हसायला लागले, म्हणायला लागले की हनुमंतराय कधीपासून या भानगडीमध्ये पडायला लागले म्हणे. असं म्हटल्याच्या नंतर प्रभू श्री रामचंद्र म्हणाले, असो, यावरती हनुमंतरायांचा सही शिक्का आहे म्हटल्याच्या नंतर आपणही याला बायको दिली पाहिजे. सुंदर सुशील अशी बायको याला करून दिली. एक महिना झाला, दोन महिना झाला, तीन महिना झाला, चार महिने लग्नाला झाले महाराज. चार महिन्यानंतर या भक्ताने ठरवलं की पंढरपूरच्या वारीला जायचं. तर पंढरपूरच्या वारीला जायचं म्हटल्याच्या नंतर ही सुद्धा म्हणाली की मला देखील तुमच्यासोबत पंढरपूरच्या वारीला यायचंय. तो म्हणाला, अगं पंढरपूरच्या वारीला इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते, आपण जर चुकलो ना तर एकमेकाला आपण जन्मभर सापडणार नाही. ती म्हणाली, नाही, येते तुमच्यासोबत, तुमच्यासोबतच राहील. असं म्हटल्याच्या नंतर गेला तो तिला पंढरपूरला घेऊन.
पंढरपूरला गेल्याच्या नंतर तो म्हणाला, ऐक आता मी प्रदक्षिणा मारून येईपर्यंत तू इथंच थांबायचं म्हणे. ती म्हणाली, नाही तर एवढ्या लांबून पंढरपूरला आलोय, प्रदक्षिणा नाही मारलं तर त्याचं सार्थक होईल का? तर होणार नाही. तो म्हणाला, आता पंढरपूरला येण्याचा हट्ट होता, आणलं पंढरपूरला, आता प्रदक्षिणेला सोबत यायचा हट्ट करू नको. ती म्हणाली, मी तुमचा हात धरून येते ना, पण मला तुमच्या सोबत येऊ द्या. असं म्हटल्याच्या नंतर तो म्हणाला, बरं ठीक आहे चल. दोघे जण हात धरून पुढे पुढे गेले. महाराज मोठी दिंडी आली. दिंडी आल्याच्या नंतर दोघांची फूट झाली, म्हणजे हात सुटला. हात सुटल्याच्या नंतर दिंडी निघून गेली आणि नवऱ्याला बायकोचा मेळ नाही आणि बायकोला नवऱ्याचा मेळ नाही. दिवसभर महाराज बायको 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 कुठं गेली म्हणून शोधत हिंडत बसला. इतका हिंडला इतका हिंडला की शेवटी कंटाळून कंटाळून रात्री एका मंदिरामध्ये जाऊन बसला. मंदिरामध्ये जाऊन बसला. नेमकं मंदिर निघालं कोणाचं? प्रभू श्री रामचंद्रांचं. म्हणाला की आता ज्यांनी करून दिली त्यालाच आपण सापडायला सुद्धा लावू. हा म्हणाला, प्रभू असं असं झालंय म्हणे, पंढरपूरला बायकोला घेऊन आलो, दोघांची हुकाचूक झाली, तिला मी सापडेना मला ती सापडेना, तेवढी मला शोधून द्या. त्यावेळेस प्रभू श्री रामचंद्र काही बोलायच्या अगोदर हनुमंतराय त्या ठिकाणी आले. हनुमंतरायाने आपला गदा इतका जोराजोरात फिरवला आणि याच्या धपक दिशेने पाठीत घातला. काय म्हणाले, प्रभू श्री रामचंद्रांची हरवलेली कोणी सापडली? मी सापडली. तुझी हरवलेली कोण सापडणार? तर मी सापडणार. म्हणजे याच्यावरूनच बघा की कोणाकडं काय मागणं मागावं हे कळत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
मग जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे मागणं मागतात की हे भगवंता, असं दान असं मागणं आम्हाला दे की तुझ्या नामस्मरणाचा नामचिंतनाचा कधी विसर आम्हाला पडू देऊ नको.
विठ्ठल
तेच अभंगाचं प्रथम चरण.
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हे दान देगा देवा, हे दान देगा देवा,
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
हे दान देगा देवा, हे दान देगा.
भावा तुझा विसरण गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, गुण गाई आवडी, गुण गाईन आवडी.
हेची दान दे गा देवा, तुझा विसर व्हावा, हो तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, हो तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
विसर न व्हावा.